धानोरा तालुका तळोदा येथे आज दिनांक 14 नोव्हेंबर रोजी खानदेश वारकरी सेवा मंडळ धुळे संचलित तळोदा तालुका भव्य वारकरी संमेलन आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक जिल्ह्यातून वारकरी आले होते. कार्यक्रमात वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार कसा होईल व विभागातील वारकरी हे एकमेकांशी कसे जोडले जाईल यावर मार्गदर्शन करण्यात आले. तसेच गावागावात भजनी मंडळ सक्रिय व्हावेत म्हणून सर्वांनी प्रयत्न करावेत असा संकल्प घेण्यात आला. सदर प्रसंगी तालुक्याची कार्यकारिणी स्थापन करण्यात आली होती. त्यात अध्यक्ष श्री नवनीत पुरुषोत्तम पाटील धानोरा, उपाध्यक्ष श्री भरत खंडू चौहान मोयदा, विश्वस्त श्री भानुदास यशवंत पाटील बोरद, श्री दत्तूभाई रोहिदास पाटील बोरद, सचिव राजेंद्र बाबूराव वायकर तळोदा, सदस्य श्री सचिन नारायण पाटील चिनोदा, श्री गुलाबराव काशीराम चौहान तळोदा, शंकरराव गणपत मुठाळ तळोदा, श्री कैलाश भावलाल लोहार तळोदा, श्री रणछोड महारूळ, श्री राजेशभाई सखाराम पटेल बहुरूपा आदी कार्यकारिणी गठीत करण्यात आली. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून श्री महामंडलेश्वर महंत प्रणवगिरी महाराज, नागाई संस्थान श्री सुदर्शन महाराज गोंदूळ पाठशाळा, श्री सुशील महाराज विटनेर, श्री उद्धवजी महाराज कुकरमुंडा, श्री राकेश महाजन अग्निहोत्री तळोदा, राजेंद्रजी कुलकर्णी, श्री शुभम महाराज मंदानेकर आदी संतपुरुष उपस्थित होते. तसेच तालुक्यातील वारकरी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यात आलेल्या संत मंडळींना व तालुक्यातील भजनी मंडळांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गजानन गरुड तोरखेडा यांनी केले व आभार प्रदर्शन श्री सचिन नारायण पाटील चिनोदा यांनी केले.